मैत्रिणींनो नमस्कार. आज सूर्योदयमध्ये खेळ रंगणार आहे. आमची मैत्रीण शोभाताई बल्लाळ यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आमच्या शोभाताईंनी ठरवलं की सूर्योदयमधील आजी आजोबांसोबत वेळ घालवायचा. म्हणजे बरेचदा शोभाताई येते, सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी असते, मदतीसाठी पुढाकार घेत असते. कधी काही अडचण आली, काही प्रॉब्लेम झाला, कधी कमी पडलं, त्या सगळ्यासाठी शोभाताई कायम तत्परतेने उभी असते. पण तिचं म्हणणं नेहमी असं असतं की काही स्पेशल वेळेला वेळ घालवणं ह्यांच्यासोबत खूप गरजेचं आहे. आणि त्याप्रमाणे आज शोभाताईचा वाढदिवस आहे आणि ती बघा आजी आजोबांसोबत इथे वेळ घालवते. या शोभाताई, ही आमची शोभाताई बर्थडे गर्ल आजची. ह्या ह्या सगळ्या आजी आहेत. फक्त मागे सरकून प्या, सांडू नका कुणी.
मी एक करून पाहतो.
बघा बघा, काय सगळ्यांना खेळायचं आपल्याला.
काका चहा घ्या.
हा.
दोघी जणी.
थांबा थांबा थांबा, तुमचा आणायचं आहे वाटतं, थांबा. हा, त्या दोघींचा देऊन या, ताटच घ्या. तुमचा कुठला आहे ह्याच्यातला?
माझा आतमध्ये.
बरं, असं हा घ्या. तुम्ही मागे थोडं मागे सरका.
आता कोण?
हे सगळे बघा.
त्यांचे टाक तेव्हा तिकडे टाका. प्रिया.
ही आमची प्रियाताई आहे, प्रियाताई पण आली आहे. आणि हे बघा सगळे कसे बसलेत.
गेलं का? नाही, शाळेला.
ही सगळी मैफिल बसली आहे.
गेलं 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 गेलं. ह्यांच्याकडे कर्ज आहे 10 रुपये.
चहा सांडेल अंगावर बर का.
चहा चहा पिऊन घ्या.
पुष्पाजी, कुठून पण नाही खेळायचा अंगावर चहा.
तुमचा नंबर आहे.
अरे माझा नंबर असू द्या ना. आ? आता मी तर खूप दिवसांनी घ्या.
खूप दिवसांनी गेलं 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 इथे.
गेलं का?
आहे आधीच आहे.
अरे एवढं जवळ नाही टाकायचं कधी पण.
चिटिंग करू दे, आजच्या दिवस चिटिंग करू द्या.
आईची तिकडे.
तिकडे दे.
माझं आहे, माझं. माझं तर कुठं ते गेलं, सगळ्यांनी घेऊन टाकलं.
वैशाली ताई ये, आजी या.
घ्या काका तुमचं.
या, चहा प्या आणि खेळायला या. आता कुणाचा नंबर आहे?
आता यांचं आहे. नाही, नाही, थोडक्यात.
काय झालं? चहा प्या बरं, म्हणजे अशी ताकद येईल.
हॅलो श्रुती, बोल.
वा.
गेलं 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 गेलं.
वा.
हॅलो, बोल ना श्रुती. मस्त मजे में.
हम कॅरम
नाही, हे घ्या, हे घ्या.
अरे तू व्हिडिओ कॉल कर ना.
मजा आएगा तुझे.
अरे अरे नाही.
हाँ, बहुत अजीब गरीब प्राणी है. हाँ, तू कॉल तर कर.
अरे इतकी जवळ ना.
अरे जाऊन परत आली, पण जाऊन आली सोंगटी बाहेर.
एक्सपर्ट सगळे बसलेत ना खेळायला.
कोणीतरी घालवा.
हॅलो.
काका
गेली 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 गेली, दोन गेली.
गेली गेली. काका आणखीन एक. वा.
आजी आता तुमची बारी. आता ह्यांचा नंबर.
आजी या, या इकडे या.
अरे बाहेर गेले.
बाहेर गेली.
इतकी जोरात लावली की ती बाहेरच पाठवली. हे घ्या कमलाजी, बघा किती खेळायची हौस आहे.
चहा पिता पिता चाललंय.
चहा पिता पिता सुद्धा सोंगटी. हे कोणी घालवली?
ते माझी आई आहे.
अरे बापरे, ह्या एवढ्यात.
एक
माझी एक तिथं गेली. तिथं कोणा कोणाच्या गेल्यात काय माहिती.
इथे एक आहे. काय कोणाची पण
आता गेली बाबा
गेली गेली गेली
गेली
एकदाची एक
गेली.
का?
एक गेली. घ्या.
हे तू एकच काढली अजून.
आतापर्यंत मी ह्या दोन आहे तिथे, कोणाची आणखीन एक? जोर लगा के हैशा.
तीन काढ.
काय झालं? घ्या. तुम्हाला
आम्हाला जागाच नाही तर काय.
तिथं घ्या, स्टूल घ्या, स्टूल घ्या.
जवळ जाऊन
ए नाही.
आता ज्यांचे ज्यांचे राहिले ना त्यांचा सेकंड टर्न घ्या.
बसा.
बसा.
घे.
गेली गेली
वाव, गेली.
अरे वा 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 वा.
गेली गेली गेली.
काकांचा चांगला हात बसलेला आहे.
मी काका बोलतात नाही येत मला.
नाही, मला नाही येत, त्यांना येत.
तुम्हाला नक्की.
बस नाही इथे.
तिथं अशीच का? जरा जोर लावा ना.
इथं लय दिवसातून बसलो.
कसा जोर लावायचा आता?
हा असं.
बोटाने ढकलते.
हा बघा, चिटिंग
बोटातच टाकलं
चिटिंग वर चिटिंग, चिटिंग वर. घे
एक एक मार्ग एक परत
मार मार मार.
शोभाताई,
या.
आता तू हा घ्या. बघा आजीला पण बसायचंय.
गेली.
गेली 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 गेली.
स्टूल आण, स्टूल आण, स्टूल आण.
येस.
काका मस्त.
ही होती जवळची.
घ्या.
काय झालं?
कोणा कोणाला कॅरम खेळायचा आहे?
तिला बघायचंय आपण कुठं आलोय ते.
वैशाली ये बाहेर.
उसको देखने का है.
अरे.
तिथं पाठवली का अशी?
माझी या, तुमचं टर्न आहे.
चिटिंग नाही करायची हा, मगाशी केली.
चिटिंग नाही करायची, फक्त मारायचं.
काय गेली?
गेली गेली.
गेली गेली खरंच गेली गेली गेली.
घ्या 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 घ्या.
आता ते पण घ्या, ते पण घ्या.
ही बाई जवळची आहे.
ते पण
हॅलो.
इथून नाही, इथून करा.
गेली गेली गेली. चिटिंग करून करून जाते.
इथे इथे हे तुमचं आहे. हे फक्त इथून त्या तिथपर्यंत खेळायचा.
दिखाई दिया?
कुठे?
नहीं, आप कॉल करो मुझे.
अभी दिख रहा है क्या हम लोग?
एक गेली.
अभी कॉल, अभी दिखाई दिया.
हाँ, तो मैडम ने दिखाया नहीं, वो कुछ और ही दिखा रही थी तुझे.
ठीक आहे.
राऊंड आमचा घ्या.
हा, ते बघा तिकडे चाललंय. आता ह्यांचा राऊंड झाला की आमचा राऊंड घ्या.
हा.
इकडे इकडे दाखव. काय करायचं?
खेळा आता तुम्ही.
काय करायचं?
या मग या.
काय?
आता यांचा राऊंड झाला ना, आता आमचा राऊंड मग.
बापा तिथं ठेव. या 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 पुढं.
आता हा, ऐकलं का?
हा.
या या इकडं.
नाही बसा.
ये मैडम खेल
नाही नाही, थांबा थांबा.
पाहिजे.
मी सरकले अजून, या.
ये मैडम खेलेगी, देखा.
या पुढे या, पुढे या.
तुमचा टूल जरा.
थोडं नाही, फार मोठं केलं.
हा, तो मोठा आहे टूल. ह्यो टूल घे ना ह्यो.
घेतलं की नाही?
अहो, हा मोठा आहे.
हा, ते मोठा आहे.
बरं ठीक आहे.
अरे मेरा मेरा टंका, मेरा टंका, मेरा टंका.
वा काका मस्त.
काकांची गेली.
आप अपनी फोटो दिखाओ.
ले मैं दिखी क्या तुझे?
काका घ्या.
ये मुझे नहीं आता इसका.
बसा पहिले.
आपका फोन बंद क्यों आ रहा है?
बस फ्रंट नहीं हो रहा यार.
सुधाबाई खेळा.
काय करा, कमलाजी अलीकडे या,
मैदान.
हे आता सर.
अलीकडे या, म्हणजे त्यांना बसता येईल. कमलाजी या अलीकडे. या, ठेवा इकडे.
पिल्लू का देखो.
एक मिनिट. हा, काय पिल्लू?
या अलीकडं. तुम्ही अलीकडे या.
तिचा मोठा कर ना.
जरा सुधार.
करा आता इकडं.
तुम्ही अलीकडे या, त्या आजीला बसू द्या. बसा, या पुढे या. हा, या पुढे या.
खेळू का? हा, खेळा.
खेळा खेळा. वा.
गेलेला इथं.
खेळता का?
खेळा खेळा, तुम्ही पण खेळा. त्यांना द्या नवीन.
सुधाबाई तुम्ही खेळले ना?
त्या आजी,
खेळला
आम्ही
त्या आजी घ्या
जरा.
त्यांना द्या.
घ्या.
एका चार चार.
वा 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 वा.
हम उधर आए हैं खेलने के लिए.
घे चाय ताई.
आपका टर्न, जोर लगा के है.
इथे मारा, इथे मारा मॅडम, इथे मारा, इथे मारा.
तुम्ही सगळ्यांनी चिटिंग करायचं असतं का तेव्हा? मी पण थोडस करायचं.
नाही, तिथून इथे मारली असती ना.
नाही जाणार.
ही खेळा.
त्यांच्यानंतर तुम्ही.
ए वैशाली ताई, तुला नाही खेळायचं? मग ये पुढं.
हा, तिथं.
हा, असं असं ज्यांना टर्न आता दुसऱ्यांना द्या.
नाही, इथे या. तिकडे जाऊ तुझा.
हम्म.
कमलाजी, पुष्पाजी.
कमलाजी या पुढं. त्या बाहेर काढा. आता सगळी पहिल्या आजींची आजोबांची टर्न संपली. आता हे सगळे नवीन गडी नवीन राज्य. हे हा, नवा गडी नवं राज्य.
नवा गडी नवं राज्य.
चला मांडा ह्याच्यावर. चल मांड, हे घे, ज्याचे त्याच्यावर मांड. आणखीन कुठं राहिले बघ बरं, शोध.
नाही.
काकू हे कुठे? राणी, राणी कुठे? टायगर कुठे? हा, आता कोण घेणार? वैशाली, टायगर मार.
वा.
चला.
हा, नाही, हा घ्या
असं ना.
हे आजी.
तुमचा टर्न. ते मारा.
ह्याच्यावर ह्याच्यावर असं तिकडून घ्या. तिकडून नाही.
नाही, घेऊ द्या, घेऊ द्या. हा, घ्या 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 घ्या. आता माझा नंबर. वा, हे घ्या.
खालीच जाऊन बस.
तुमचा.
थांबा.
तिला घ्या की.
कोणाला नाही, राहू द्या ना, मारू द्या ना.
नाही आणला आणि.
निमा.
हा, मारा. वा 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 वा.
सगळ्या सोंगट्या फोडल्या.
सगळ्या सोंगट्या फोडल्या. घे ग राधा, तू पण घे. राधा घे तू. राधा ताई, बस प्रीती तिथं.
काढू का बाहेर?
हा, काढा.
घ्या.
वैशाली ताई, ती जाळी खाली कर.
जाळी खाली कर, खड्डा कर जाळीला.
गेली गेली, डबल गेली.
वा,
दोन्ही गेले.
क्वीन पण गेली.
ह्या खेळामध्ये असं आहे, तुम्ही बाजूला पाहिजे.
माझे बोट दुखतात.
थोडक्यात गेली.
थोडक्यात राहिल्या
थोडक्यात गेली.
हा घे.
चित्र इथं पण.
थोडक्यात.
प्रीतीला घे ग, प्रीतीला येत घे. प्रीती, जोर लगा के हैशा.
एवढा
प्रीती
ती बघ.
घे.
वैशाली तिथून मार.
वैशाली, हा कडेनी कडेनी मार त्या तुझ्या.
हा, मार तिथं तुझ्या तिथं.
मार म्हणजे केले.
दे अलीकडं. आजी घ्या.
किती वर्षांनी घेते? 20-25 वर्ष झाले असतील.
25 वर्षांनी खेळती ना.
हो.
एक गेली, एक गेली.
गेली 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 गेली. घ्या.
घ्या. वा
थोडक्यामध्ये.
जवळ आणून दिला आता करत.
गेली.
वा, गेली.
हा, गुड गुड गुड.
गुड.
काढा काढा.
क्वीन गेली.
क्वीन गेली.
हा.
दोन गेल्या.
गेली.
वा,
जबाब नाही.
बर्थडे गर्ल.
बघा जवाब नाही. क्वीन गेली.
बर्थडे गर्ल आहे ना तो आज राज्य आहे.
हा
माझे.
घ्या.
मला एकच.
एक एक तरी गेली पाहिजे ना.
गेली ना.
गेली का? प्रयत्न करा व्यवस्थित.
हे काय?
आता मी
समजा ते कपाट आहे, कपाट पाहिजे ना तुम्हाला?
हा, मार मार तिथून.
बघा तिथं जाऊन परत आली.
त्या हाताखालचं आहे तुमच्या.
बहुतेक तुला घालवण्यासाठी ती, तू जाण्यासाठी तिथं जाऊन आली.
आता खालची घ्यायच्या.
<laughs>
माझी घेतली बरं.
आवडलंय का खेळायला? आवडलंय का?
मी खेळते ना घरात.
हा ना, खेळा मग. हा, कशी? अशी. हा? अशी मारायची.
असं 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 करायचं.
चिटिंग चिटिंग नाही करायची.
आजी हात काढा.
आजी हात काढा. हा घे वैशाली.
कुठे गेली माझी? तिकडे गेली ना.
तिथे तिथे गेली.
काढा काढा बाहेर. ये रे, तू पण ये खेळायला.
ये ये.
त्याला आतमध्ये घे ग. काका, माझा नंबर आहे का?
हो.
अरे वा, तिथं घ्यायची तर.
तिथून इथून मारा तिकडे.
काय खेळायला आला?
तरी जाईल बघा, गेली.
गेली गेली. कोण?
आता इथे घ्या थोडस, मागं घ्या टायगर.
घ्या टायगर.
तिथून असंच मारा, आता मारली तशी.
हा, जोरात. नाही, ये रे. ऐक, आता आमच्याकडं नवीन टायगर आलाय खेळायला. काय नाव आहे तुझं सांग.
युवराज.
युवराज आलाय खेळायला आमच्याकडे. खेळ, चल स्टार्ट.
असं.
एका कॅरम बोर्डवर किती जण खेळू शकतात?
हो.
त्याचं उदाहरण इथं आहे.
हा.
सूर्योदय वृद्धाश्रम मध्ये.
हे घ्या. नाही, बारी बारी चालू आहे.
आहे परत.
अरे वा वा वा, गेली गेली गेली.
गेली गेली.
ज्याने कोणी कॅरमचे नियम काढले असतील.
त्या सगळ्या नियमांना आम्ही फाडून तोडून टाकलं आहे ना. सगळ्या आजी लोकांना, सगळ्या नियमांना आम्ही फाडून तोडून टाकलो.
नियम धाब्यावर बसून
आम्ही फक्त स्माईल करण्याचा नियम ठेवलाय.
नियम आहे याचा, है ना?
नियम धाब्यावर बसून
आनंद साजरा करायचं काम चालू आहे.
आनंद घ्यायचं काम चालू आहे. वा वा वा.
फुला गेलं गेलं. युवराज.
कधी आजीकडे.
येतो खेळायला.
येत आहे.
आता कुठं हा पण आलाय बघा, नेहमी आमच्याकडे खेळायला येणाऱ्यापैकी हा पण. नाव सांग तुझं.
रुद्र संदीप.
नीट सांग ना, कळेल असं.
रुद्र संदीप गुडेकर.
ठीक आहे, बस खेळायला. तिथे जागा कर आणि बस त्या ताईच्या इथे.
अरे वा वा.
त्याला पण दे रे एक टर्न. आज आता जॉईन झालाय तो.
खेळेल ना तो ते.
ही सगळी
खेळ रे.
घे रे.
रुद्र घे.
हा, ते तिकडे तिकडे डोकं होतोय. ही सगळी बच्चे कंपनी खेळायला असते आजी आजोबांसोबत.
हो ते.
त्याला पण घे. घे, आतमध्ये घे.
गेली.
त्या कशा ढकलतात?
कशा ढकलतात?
जणू काय
जाती आहे ना त्यांच्या नावावर, ते महत्व आहे.
ते महत्वाचं आहे. चला बाबा, थोडं चिटिंग करणं चांगलं असतं. तरी पण होत नाही. चिटिंग करणंच होत नाही.
गेली गेली.
तिकडे सांग.
स्वराज.
आडनाव?
सुनील आडे. स्वराज सुनील आडे.
हा, ओके, बस खेळायला. आता स्टूल कुठे? आता स्टूल कुठे? एकाने कोणीतरी उभं राहायचंय.
मी उभं राहतो.
तो अगोदर बसला होता ना, त्यामुळे आता तुला उभं राहून टर्न.
ह्याला इकडे बसू, ह्याची जागा एक मिनिट, एक मिनिट सर का.
हे खेळ.
मी खेळतो. युवराजच्या.
हे घालो.
थांबा थांबा, सरक सरक.
थांब रे, त्याला युवराजला खेळू दे रे.
त्याला खेळू दे.
गेली.
आमच्या आज्या कशा खुश आहेत बघा. अरे त्याला खेळू दे रे, त्याला खेळू दे रे.
युवराज दे त्याला.
ते नेहमी येतात ना खेळायला. आजी आजोबांसोबत नातवंड असा खेळ आहे, हाय ना?
कधी खेळतो?
हा?
एका कॅरमवर किती
तुटला का?
हो, दोन झाले.
हा.
आमच्या घरी पण मी आमच्या नातवासंग खेळायचे ना. मुलाचं पोरगं.
हा हा हा.
घरी पण.
अरे कुणाचा टर्न आहे आता?
आजींचा.
मला वाटतं परत सगळ्या सोंगट्या टाकाव्या लागतील परत त्याच्यात. असा सगळा खेळ आहे इथं. बिल्डिंग मधलीच मुलं आहेत ही, तर ती मस्त खेळायला येतात.
जाऊ दे, घे.
राहू दे, कशाला काढताय?
आजी, तुम्ही हात घालताय मध्ये.
नाही घेतला मी इकडे.
इकडे असं ठेवलेलं असं.
आजींना पण शिकवा रे.
आधी ठेवली तर काय?
थोड्या पडल्या.
त्या त्या आज्या कशा बघतायत बघा. ते बघा, मला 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 चाललंय. अरे त्या आजीला दे रे.
इकडून ना.
गेली असती ती.
नाही नाही, जवळ आणून दिली तुला. घे, अजून घे. दोनच राहिले आता.
आता हा कुठला सेकंड टर्न आहे ना? हा सेकंड टर्न आहे ना?
हा सेकंड टर्न आहे.
पहिल्या आजी आजोबांचा एक टर्न झाला.
हा सेकंड आहे. घ्या आजी.
हे.
चल मार तिला.
घे ना तू.
गेली गेली, एकच राहिली. बघू आता शेवटची कोण काढते.
हेच काढणार. हेच काढणार.
नाही. घ्या आजी.
घे. शेवट कोण घालवत काय म्हणजे होय.
कमल आजी, काय करताय?
शेवट मग टाळा.
सोंगट्या खेळते ना? सोंगट्या खेळते.
Carrom carrom carrom.
Carrom म्हणा.
संपला सेकंड राऊंड पण संपला.
आता सेकंड राऊंड संपला, आता परत सुरू करा.
चला.
सगळ्यांनी खेळा.
ही
व्यवस्थित मांडा.
कोण मांडतंय?
हाय त्याच्यात.
आजींना पण घ्या मांडायला. वैशाली मावशीला घ्या मांडायला, हेल्प करायला.
थांब, त्याच्या ऐवजी असं
अरे.
अरे अरे अरे.
नाही, बरोबर.
त्याला ते तसं मांडायचं.
हा, अशा लावायच्या. थांब, बरोबर लावतो.
वाकडे तिकडे घाल लावतोय ना.
नाही नाही, बरोबर होते, थांब.
त्याचा काढू ना फोटो काढू का व्हिडिओ काढू? ए लाव रे.
ते काय लावते? हे इथं लाव.
पांढरे पण.
जोर नको देऊ.
अरे तसं नसतं. केलं ना तर ते शेवटचा राऊंड बरोबर व्यवस्थित होतो. आता या काळ्याच्या जोडीला काळी लावली की इथं पांढरी लावायची, परत इथे काळी येणार. असं राऊंड लावा लावा. आता बघू लक्षात आलं का तुमच्या?
हे दोन्ही पांढरं आहे ना.
लावा.
आता बघू कोणा कोणाला जमतंय.
अरे, इथं पांढरा लाव.
चला.
मांडले का? सगळ्या लावा.
डबल. अरे बाबा, हे काळायचं.
ऐक ना.
अरे, पांढरे डबल लावतो.
लावा लावा.
जास्त काही न करता शांतपणे करायचं आणि सगळ्यांनी मिळून करायचं, तिघांनी पण, आजींना पण घे.
आजी करा.
अरे, दोन या पांढऱ्या नको होतं, काळी लावत्या.
नाही, बरोबर आहे हा.
तिन्ही आल्या हो.
नाही.
हे काय सुधाजी
काळा इथे काळा.
इथं काळी डबल झाली, इथं पांढरी, इथं काळी, या दोघांच्या मध्ये पांढरी, इथं पांढरी, लाव काळी. ओके.
पांढरी डबल झाली तिथे रुद्र.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा आहेत वाटतं त्या.
एवढीच आहे म्हणून गोणी फोडा लागला.
हा, चला.
हे.
ओके.
ती एक.
एका एक मांड.
आजींना ही नातवंड मदत करतायत बघा.
क्वीन डबल आहेत.
परीक्षा कोणाकोणाची झाली?
आमची राहिली. माझी झाली.
झाली का? मग तू तर मोकळाच असेल है ना आता?
हे बघा, तोंडी परीक्षा 1 तारखेपासून आहे.
चला. कोण फोडणार आहे आता?
5 तारखेपासून लेखी परीक्षा.
चला आता स्टार्ट.
आता सर्व पेपर.
वैशाली, वैशाली, आई शपथ, मस्त मस्तच.
मग अरे बापरे, त्या आजीला पण चांगलं खेळता येतं.
सगळ्यांना छान येतंय, जमतंय सगळ्यांना.
कॅरममध्ये.
चला.
ए, आजीला टर्न द्या रे. कमल आजींना द्या. कमल आजी, तुमचं टर्न.
एका कॅरम मध्ये 10 जण खेळतात ते.
<laughs> हे दोन जण तरी बसू शकत नाहीयेत बघ.
इथं कसं आहे, आपण आनंद घेण्यासाठी किती लोकांचं लिमिट आहे हे माहित नाहीये.
किती पण बसू शकतो.
किती पण आपण बसू शकतो.
बरोबर की नाही? आनंदी आनंदी राहण्यासाठी, स्माईल करण्यासाठी, हसण्यासाठी लिमिट असतं का?
नाही.
नाही की नाही? म्हणून आपण एका कॅरम बोर्डवर किती जण खेळतोय? तर एवढे सगळे जण खेळतोय.
भरपूर जण, भरपूर जण.
हा.
अरे माझी ही आजी त्याच्यातच राहू दे, त्याच्यातच राहू दे.
राहू दे, त्यातच कशाला काढता खेळ.
आणि तुम्हाला कसं वाटतंय आजींसोबत खेळून?
हो, चांगलं.
चांगलं वाटतंय ना? रुद्र, कसं वाटतंय?
मस्त.
मस्त वाटतंय ना?
त्याला तर सुट्ट्याच लागल्या, त्याचं काही टेन्शनच नाही आता.
कोणाला?
याला.
आता पण.
सुट्ट्या लागल्या ना त्याला.
वैशाली ताई घे आता.
परीक्षा झाली म्हणजे सुट्ट्या.
वा, वैशाली ताईने काढली.
पेपर राहिले.
दोन.
झाली म्हणे ना आता परीक्षा.
वा, वा.
वैशालीताई, वा.
आता म्हणे तू परीक्षा
आजीला दे.
हसू येतंय.
ते तोंडी परीक्षा होती.
आजी चांगली.
घ्या.
घ्या तुम्ही बस.
हे सगळं चालू आहे ह्या बर्थडे गर्लच्या वाढदिवसानिमित्त.
बर्थडे तुमचा?
हो.
Happy birthday.
Thank you.
हा.
Happy birthday.
तुमचा.
Thank you.
मला वाटलं आज तुम्ही इकडं काय तेच वाटलं.
हा. मला परत गाण्याचा कार्यक्रम आणला.
अरे,
हा ना, असं वाटलं.
म्हणजे बघा, गाण्याच्या कार्यक्रमांची डिमांड झाली.
साठी घेऊन येणार.
डिमांड झाली, याचा अर्थ डिमांड झाली ती.
परत घेऊन येणार.
लवकर या घेऊन.
लवकर घेऊन येऊ?
हा.
बरं, चालेल.
मला बसू दे नव्हती.
बस आता गेल्या का संध्याकाळी.
आता माझ्याकडे.
Thank you.
Happy birthday.
Thank you.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Thank you.
Happy birthday to you.
परिवाराकडून, सूर्योदय परिवाराकडून तुला छोटस तुझा सन्मान.
Thank you.
सगळ्यांनी हात लावा.